दरवर्षी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी आंतरराष्ट्रीय सागर तट स्वच्छता दिन जगभर साजरा केला जातो. याद्वारे वनस्पती आणि प्राणी यांचं संरक्षण करण्यासाठी आणि सागरी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी स्वच्छ समुद्रकिनारे आणि समुद्रकिनाऱ्यांबद्दल जागरूकता पसरवली जाते.
To you all. As my officer just brought out, we are gathered here today to commemorate the annual International Coastal Cleanup Day 2024. As the Coast Guard, we are always proud to be at the forefront of this noble endeavor, which is held annually worldwide as a symbol of collective human endeavor, raising awareness about climate change. At the outset, we thank you all for honoring our request and joining us here today for this cause. A special thanks to the wonderful children present here from SVM School, Iqra School, and NCC Ratnagiri, who are here, and as I can see, they are raring to go for this drive. So without any further delay, let us start with this clean ship drive and take that vital first step towards a cleaner and healthier environment. We will take a minute more in giving you some basic safety instructions with respect to this drive. Thank you very much. Jai Hind.
भारतीय तटरक्षक रत्नागिरीतर्फे आंतरराष्ट्रीय सागर तट स्वच्छता दिनानिमित्त शहराजवळील भाटये बीचवर स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं होतं. यावेळी मत्स्य व्यवसाय विभाग, सागरी police, customs, NCC cadets, Iqra English medium school रत्नागिरीचे विद्यार्थी आणि रत्नागिरीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या NSS सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. स्वच्छ आणि सुरक्षित समुद्रासाठी सहभागींमध्ये पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता वाढवणं हा या मोहिमेचा उद्देश होता. कार्यक्रमाचं उद्घाटन तटरक्षक दलाचे कमांडिंग ऑफिसर DIG Girish Chandar यांच्या हस्ते झालं. यावेळी तटरक्षक अवस्थान यांचे बरोबरच तटरक्षक वायू अवस्थान रत्नागिरी यांचे सर्व अधिकारी आणि जवान यांनी या कार्यक्रमाचं हिरिरीने नियोजन केलं आणि सहभाग नोंदवला. या उपक्रमात विविध संस्थांचे आणि शाळांचे सुमारे 300 स्वयंसेवक सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान एकूण 450 किलो कचरा जमा करण्यात आला. बायोडिग्रेडेबल कचरा आणि इतर पुनर्वापर करण्यायोग्य प्लॅस्टिक स्वतंत्रपणे गॅशबॅगमध्ये गोळा करून नगर परिषद रत्नागिरी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला.